श्रीस्वामीसमर्थ. गुरुमाऊली म्हणतात, देवाघरी जाताना हात रिकामा नको. आयुष्याचा शेवटचा मुक्काम कोणीही पाहिलेला नाही. पण आपण स्वामींची सेवा अशी करायची की देवाने आपल्याकडे बघितलं पाहिजे. असं म्हणतात की शेवटचा मुक्काम देवाच्या घरी असतो, ज्याला आपण कधी पाहिलं नाही, पण त्याच्यावर श्रद्धा मात्र असते. पाहुणा म्हणून आलेलो कोणाच्याही घरी न जाता आपण रिकाम्या हाताने जात नाही. मग ज्याच्या घरी पूजा आयुष्यभर केली, त्याच्यावर श्रद्धा ठेवली, तर देवाच्या घरी जाताना मोकळ्या हाताने कसे जाणार? म्हणून जमेल तेवढे चांगले काम करा. म्हणजे देवाच्या घरी जाताना त्या त्या सत्कर्माची शिदोरी घेऊन जाता येईल. म्हणून आपण चांगले कर्म करायचे.